नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि मी देखील आमच्या दसरा मेळाव्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक होऊन या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या ऐरणीवर आलेल्या प्रश्नावर शपथ घेतली होती आणि ती शपथ आज 3 महिने होत आहेत. या 3 महिन्यामध्ये पूर्ण करण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. राज्यभरामध्ये जे आंदोलन मोर्चे सुरू होते याचे व्यथा वेदना याची जाणीव आपल्या सगळ्यांनाच होती. खरं म्हणजे मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असताना कुठल्याही एका जाती विशिष्ट समाजाच्या बाबतीमध्ये कुठलाही एकतर्फी निर्णय मला घेता येणार नाही याची मला जाणीव आहे. या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान इतर कुठल्याही समाजाचं आंदोलन जरी असं असतं तरी सुद्धा मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली असती त्या समाजाला न्याय देण्यासाठी देखील. त्यामुळे मला एक समाधान आहे की 3 महिन्यामध्ये शपथ घेतल्यानंतर ही शपथ आज पूर्ण करण्याची संधी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने माझे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, मंत्रिमंडळातील सहकारी आहेत आणि संपूर्ण विरोधी पक्ष आहे. या सर्वांनाच मी मनापासून धन्यवाद देतो की आपण या मागणीबाबत अतिशय ज्वलंत असा जो प्रश्न या महाराष्ट्रामध्ये आपण पाहिला आणि त्याची धगही पाहिली, त्याची धारही पाहिली आणि यामध्ये आज हा मराठा समाज आंदोलन करून आपल्या न्याय हक्कासाठी झगडत होता आणि त्यासाठी आज आपण हा निर्णय या ठिकाणी घेतोय. मी या ठिकाणी मुद्दाम हेही सांगेन, आपले लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी देखील सर्वांना सोबत घेऊन, विश्वासात घेऊन सबका साथ सबका विकास हा मंत्र देशाला दिलेला आहे आणि त्यांचे पाठबळ या राज्याला आहे. आणि म्हणून मी एखाद्या समाजाला जर मागासले पण आलं असेल तर त्याला त्या समाजाच्या मूळ प्रवाहामध्ये आणणं, त्याला मेन स्ट्रीममध्ये आणणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न करण्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे, हे मी मुद्दाम या ठिकाणी सांगू इच्छितो. एकाची बाजू घ्यायची, दुसऱ्याचा विचार करायचा नाही, अशा प्रकारचं काम मला करता येणार नाही, सरकारलाही करता येणार नाही. आणि कधी इतर लोकांना काही जे काही समज गैरसमज जे पसरले ते देखील मी या माध्यमातून दूर करू इच्छितो की राज्य हे सर्वांना एक समान नजरेने पाहत असतं आणि ज्याच्यावर प्रसंग येतो, जो समाज अडचणीत येतो त्याला न्याय देण्याचं काम सरकारचं कर्तव्य असतं. आणि म्हणून आज या अधिवेशनाच्या निमित्ताने मी समस्त राज्याला परत एकदा सांगू इच्छितो की हे मराठा समाजाचं आरक्षण टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं, ओबीसी समाजावर अन्याय न करणारं, इतर समाजावर कुठलाही अन्याय न करता या ठिकाणी आणि कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला शैक्षणिक आणि सामाजिक नोकरीतलं आरक्षण देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. मुख्यमंत्री असताना अशा प्रकारच्या अनेक समाज समोर येतात आणि मग या समाजाला न्याय देण्याचं काम आपल्याला करायला लागतं. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने हे वचन मी दिलं होतं आणि ते वचन देत असताना मी देखील 100 वेळा विचार केला. एखादा शब्द देताना बाळासाहेब, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब नेहमी सांगायचे की शब्द देताना 10 वेळा नाही 100 वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिला की तो शब्द फिरवायचा नाही. आणि म्हणून मी जो शब्द दिला तो शब्द पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी हा एकनाथ शिंदे करतोय. आणि 394वी जयंती साजरी झाली आणि कालच आणि आज या आरक्षणाचा निर्णय आपण घेतोय. आज जागतिक सामाजिक न्याय दिवस पण आहे आणि आज मराठा समाजाला न्याय देऊ शकतोय याचा आनंद आणि समाधान देखील मला आहे. छत्रपतींच्या आशीर्वादाने संपूर्ण मराठा समाजासाठी, लाखो मराठा बांधवांसाठी इच्छापूर्तीचा हा ऐतिहासिक आजचा दिवस आहे. आणि आजचा दिवस माझ्यासाठी आणि आमच्या सरकारसाठी सगळ्यांसाठीच खालच्या सभागृहात देखील एकमताने हा निर्णय घेतला, त्याबद्दल देखील मी विरोधी पक्षाला देखील मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे आज जेव्हा मी शपथ घेतली त्यावेळेस जरांगे पाटील यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं. काही लोक म्हणाले की ही वेळ मारून नेण्याचा हा प्रयत्न आहे, परंतु मी जेव्हा बोलतो, मी जेव्हा शब्द देतो तेव्हा संपूर्णपणे त्याच्या परिणामांचा विचार करून करतो. कारण मी जेव्हा जेव्हा निर्णय घेतले ते निर्णय विचारांती घेतले, मग त्याला वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी हा एकनाथ शिंदे कधीही त्याची पर्वा केली नाही. आणि म्हणून त्या इतिहासात मी जाऊ इच्छित नाही. आज चांगला दिवस आहे, गोड दिवस आहे, तोंड माझं कडू करू इच्छित नाही. आणि म्हणून काहींना वाटत होतं की आश्वासन देऊन मी माझा शब्द मागे घेईन, परंतु शब्द देऊन फिरवणारा हा एकनाथ शिंदे नाही. एकदा दिलं, शब्द दिला की तो शब्द पूर्ण करणं, कमिटमेंट दिली की कमिटमेंट पूर्ण करणं, हे बाळासाहेब आणि आनंद दिघे साहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आणि म्हणून एकदा शब्द दिला की मागे हटण्याचा विषय येतच नाही. माझ्या डिक्शनरीमध्ये ते नाही आहे युटर्न घेणं. आणि त्यामुळे मी आज स्वतःला भाग्यवान समजतोय. लाखो करोडो मराठा बांधवांनी आपल्या हक्कासाठी लढा देताना आजवर कधी संयम सोडला नाही. मला आठवतंय, कधी शिस्त मोडली नाही. मला आठवतं, जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळेस अशीच आंदोलनं झाली, 56 मोर्चे झाले, लाखा लाखांचे मोर्चे झाले, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या मोर्चांनी कधी सहनशीलता, शिस्त मोडली नाही. शांतता आणि संयमाने ते सर्वजण वागले. आणि म्हणून मी मनोज जरांगे पाटील यांना देखील आवाहन आणि विनंती करतो की आम्ही जे बोलतो ते करतो. आणि म्हणून सरकारने 3-4 महिन्यामध्ये हा सगळ्यात मोठा प्रश्न आज मार्गी लावलेला आहे. हा मराठा समाजाचा विजय आहे, हा मराठा ऐक्याचा विजय आहे आणि हा जिद्द आणि चिकाटीने ध्येयाने दिलेल्या लढ्याचा विजय आहे. मराठा समाजाने गेल्या 5-6 महिन्यात खऱ्या अर्थाने अनेक आंदोलनं केली, परंतु ती आंदोलनं शिस्तीने शांततेने व्हावी अशा प्रकारचा सगळ्यांचा प्रयत्न होता. परंतु काही ठिकाणी नक्कीच या आंदोलनामध्ये गालबोट लागलं, ते लागायला नको होतं. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणं हे आपल्या सरकारला, आपल्या राज्याला भूषणावं नाही आहे. आपल्या राज्याला एक वेगळी परंपरा आहे, वेगळं आपला एक कल्चर आहे आणि म्हणून आपली एक वेगळी संस्कृती आहे. आणि म्हणून यामध्ये जे काही झालं ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला देखील यांच्या व्यथा आणि वेदनांची माहिती आणि जाणीव आहे. आणि म्हणून गेले 4 महिने कुठल्याही दुसरं काम म्हणजे पूर्णपणे झोकून देऊन ही सगळी आमची टीम या ठिकाणी काम करत होती, हे मी या ठिकाणी मुद्दाम सांगतो. मराठा समाजातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक सवलती, शिक्षणासाठी आर्थिक मदत, त्यांच्यासाठी हॉस्टेल ही सगळी व्यवस्था आधी केली होती. परंतु एकेकाळी प्रगत असलेला मराठा समाज आताच्या काळाच्या ओघात मागे पडला आणि शैक्षणिक आणि आर्थिक सामाजिक दृष्ट्याही तो मागे लोटला जातोय. अशा वेळेस आपण त्या समाजाच्या मागे उभं राहणं, त्याचा मागासलेपण दूर करण्यासाठी आणि म्हणून तामिळनाडू, हरियाणा, राजस्थान मी सगळ्यांची नावं घेत नाही, त्यामुळे कायदेशीर निकषावर टिकून राहिली आरक्षण या बाबतीमध्ये कुणी शंका व्यक्त करण्याची आवश्यकता नाही. याचा बिहारने आता 4 महिन्यापूर्वी 69% झालं, 69%, आणि ते काय ते कोर्टामध्ये टिकलेलं आहे. आणि म्हणून मराठा आरक्षणाच्या बाजूने युक्तिवाद करण्यासाठी राज्य सरकारने तज्ज्ञ वकिलांची फौज उभी केलेली आहे. ज्येष्ठ विधिज्ञ हरीश साळवे असतील, मुकुल रोहतगी असतील, तुषार मेहता असतील, आत्माराम नाडकर्णी असतील, पटवालिया, थोरात, साखरे, अनेक लोक आहेत, या सगळ्यांचा समावेश आहे.
आणि सरकारने पूर्णपणे याची तजवीज करून ठेवलेली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठा आरक्षण हे टिकलं पाहिजे आणि कायद्याच्या चौकटीत बसलं पाहिजे आणि तेही ओबीसी आणि इतर समाजावर कुठलाही अन्याय न करता हे आरक्षण टिकवण्याची जबाबदारी सरकारची आहे. उच्च न्यायालयात मराठा आरक्षणाची बाजू सक्षमपणे मांडणाऱ्या तज्ज्ञांची या ठिकाणी मदत घेतोय आपण. टास्क फोर्स आपण तयार केलेला आहे आणि उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय आणि इतर न्यायालयीन पातळीवर मराठा समाजाचे आरक्षण कसं टिकून राहील याबाबत शासन आणि आयोगात समन्वय राखण्यासाठी माननीय न्यायमूर्ती दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखाली समिती आपण नेमली आहे. या समितीमध्ये न्यायमूर्ती जस्टिस मारुती गायकवाड, जस्टिस शिंदे यांचं देखील सहभाग आहे आणि त्यांच्याशी सुद्धा सातत्याने सरकारशी समन्वय आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीवर चर्चा करण्यासाठी मी तसंच मराठा आरक्षण व सुविधा मंत्रिमंडळ उपसमिती, मुख्य सचिव तसेच मान्य मुख्य न्यायमूर्ती श्री दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखाली सल्लागार मंडळाच्या एकूण 50 बैठका जवळपास झाल्या. दरम्यान मराठा समाजाचे, चंद्रकांत दादा पण इकडे आहेत, समाजाचे सामाजिक व शैक्षणिक मागासलेपण तपासणी करण्यासाठी सभापती महोदया 13 नोव्हेंबर 2023 रोजी राज्य मागासवर्गीय आयोगाला टर्म्स ऑफ रेफरन्स निश्चित करून देण्यात आले. या आयोगासाठी 367 कोटी रुपये आपण उपलब्ध करून दिले. आयोगाच्या पुण्यातील कार्यालयाला देखील वाढीव जागा, आवश्यक जे संसाधनं आहेत, सामुग्री आहेत ती दिली. पण त्यांना एकच सांगितलं, वेळेमध्ये आपल्याला या सर्व गोष्टी करायच्या आहेत. नमुना सर्वेक्षण न करता सर्वोच्च न्यायालयाने इम्पिरिकल डेटा गोळा करण्याचं जे काही ट्रिपल टेस्ट सांगितल्याप्रमाणे ते शिवधनुष्य तसं मोठं होतं, परंतु सर्वेक्षण अचूक आणि निष्पक्षपणे वैज्ञानिक प्रोफेशनल पद्धतीने होणं गरजेचं होतं. त्यासाठी सभापती महोदया, Gokhale Institute of Politics and Economics Pune, IIPS यासारख्या नामांकित संस्थांची मदत देखील या ठिकाणी घेण्यात आली. त्यासाठी स्वतंत्र संगणक प्रणाली विकसित केली, प्रश्नावली एक क्वेश्चनेअर तयार केलं आणि सर्व महसूल यंत्रणा यासाठी तयार ठेवण्यात आले. सर्व जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, त्याचबरोबर CO यांना नोडल अधिकारी नेमलं. त्यांच्या वारंवार बैठका देखील घेतल्या, VCवर देखील बैठका झाल्या. जवळपास 3 ते 3.5 लाख प्रगणक नेमण्यात आले आणि त्यांचं मास्टर ट्रेनिंग झालं. 23 जानेवारीपासून युद्ध पातळीवर सर्वेक्षणाचं काम सुरू झालं. हे सर्वेक्षण अचूक करायचं होतं आणि वेळेतही पूर्ण करायचं होतं आणि म्हणून 2 फेब्रुवारी 2024 म्हणजे जवळपास या ठिकाणी त्यांनी वेळेमध्ये या सर्वेचं काम पूर्ण केलं. काही तांत्रिक अडचणीच्या सुरुवातीच्या तक्रारी त्यांनी दूर केल्या. मी आज या सभागृहाच्या माध्यमातून राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती सुनील शुक्रे, मागासवर्ग आयोगाचे सर्व सदस्य, गोखले इन्स्टिट्यूट आणि ज्यांनी हा गोवर्धन पर्वत उचलला ते सर्व प्रगणक, महसूल यंत्रणा, अगदी थेट सरपंच तलाठी यांच्यापर्यंत सर्वांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय मोठी जबाबदारी पेललेली आहे. हे काम निश्चितच जबाबदारी आणि आव्हानात्मक होतं. एखाद्या समाजाला न्याय देण्याचं काम होतं. 16 फेब्रुवारी रोजी माननीय न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांनी हा अहवाल आम्हाला सुपूर्द केला आणि आज सकाळी राज्य मंत्रिमंडळ बैठकीत देखील त्यावर चर्चा झाली. आणि त्याचबरोबर आज सगळेच आम्ही होतो, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ सहकारी सगळेजण. आणि सुप्रीम कोर्टाने आरक्षण रद्द करताना यामध्ये सभापती महोदय, ज्या त्रुटी आणि जी निरीक्षणं नोंदवली होती त्या दूर करण्याच्या प्रयत्नावर पूर्णपणे भर दिलेला आहे. आम्ही अत्यंत वेगाने, ताकदीने काम करून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करीत आहोत. अशा पद्धतीने मराठा समाजाचे आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसवण्यासाठी सरकार पूर्णपणे कटिबद्ध आहे.
तासगाव, जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78753611.